नर्मदे हर. बघा आता आम्ही आहे ना भोजन प्रसादी घेऊन निघालो आहे खुटामोडी. खुटामोडीच्या आम्ही पुढे जाणार कुट्टी. तर आहे ना एक आम्हाला आहे ना एक महाराज भेटले, गोल्डी महाराज, ते देवासचे आहे, देवाचे. तर ते ना फक्त जल घेतात. आज 19 दिवस आहे ना ते एक पाण्यावरती आहे. आज नर्मदा परिक्रमा अशी, आणि ते नर्मदा परिक्रमाला आहे ना जे परिक्रमा दरम्यान जे जितने बी परिक्रमावासी असत अशा ठिकाणी भोजन, समजा भोजन भेटत नाही, जल भेटत नाही, तर जिथे ते आपली आहे ना पिकअप गाडी लावतात आणि त्यांच्याकडे 5 जणांची टीम आहे. 5 जणांच्या टीममध्ये ते आपले सर्वांना भोजन आणि जल हे बनवतात आणि 100 लोक येऊ, 150 परिक्रमावाले येऊ, तर यांच्यासाठी ते बनवत असतात. आजही आम्ही त्यांच्याकडेच जेवलो आज पहिल्यांदा. त्याच्यानंतर आम्हाला समजलं का हे फक्त जलवरती जल घेतात. गोल्डी महाराज फक्त जल घेतात. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हे बघा, ही जी आहे ना कुंडल नदी आहे, कुंडल नदी आहे. हा सॉरी, कुंडल गावामध्ये देवगंगा नदी आहे, देवगंगा नदी आहे. ही कुंडल गाव आहे. हे बघा, हे कुंडल गाव आहे. त्या गावाच्या बाजूने देवगंगा नदी जाते आणि पुढे त्याचा ब्रिज आहे. त्या ब्रिजच्या इथे आहे ना एक परिक्रमा असे आपले थांबून आपले कपडे वगैरे सर्व आहे ना धुतात आणि सुकवतात आणि मग पुढे आपल्या परिक्रमा करण्यासाठी सुरुवात करतात. आणि पुढे पुढे आपल्याला लागेल ते खुटगाव, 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 हा खुटगाव. तिथे पण आपल्याला एक आहे ना आश्रम आहे. त्याच्या पुढं कुंडी म्हणून, कुंडी म्हणून तिथे एक आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, हर. बघा आता हे परिक्रमा असे मस्त सावलीला बसलेत, एक नंबर. पुन्हा
पुन्हा आम्ही नाशिक,
बोलू नका.
नाशिक,
नाशिकचे कुठचे?
नाशिकचे बसंत पिंपळगाव सप्तशृंगी रोड.
हे बघा सप्तशृंगी रोडचे ते परिक्रमावासी बसलेत नाशिकचे. नाशिकचे भरपूर भेटतात हा मला. नर्मदे हर.
बहुत लग रहा है आपको आता.
नर्मदे हर. हो, देवगंगा नदी, खुटामोडी गाव, देवगंगा.
देवगंगा.
ये खुटामोड़ी गांव पे जा रहे हैं हम लोग परिक्रमा से. धूप बहुत तेज है, इतना तेज है धूप. ये धूप में होगा माता रानी, माता रानी चल रही है. ये हमारे
कोई चीज है.
हाँ, हाँ, धूप भी है, बहुत धूप तेज है.
धूप भी है.
नर्मदे हर, नर्मदे हर. ये देखो कैसे चल रहे.
थोड़ा थके हुए, लेकिन परिक्रमा परिक्रमा ही परिक्रमा है भैया. जरा नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, खुटामोडी गाव आहे. धूप एवढी तेज झालेली आहे ना, तेज आहे ना. बघा, परिक्रमावासी असे चाललेले आहेत आणि जे काही येतात नाही बघा सर्व हे पाठीमागून पण बघा, हे पूर्ण धूप तेज आहे आणि येतात या धूपमध्ये एवढे चालत असतात परिक्रमावासी. आणि पाणी कमंडूल संघ आणि कुठे आपल्याला थोडीशी सावली. आणि एक इथे ना एक पण झाड नाही आहे. आणि हे पूर्ण जेवढे पहाडी दिसते ना, या पहाडीला सुद्धा तुम्हाला झाड दिसणार नाही. बघा, एक पण झाड नाही. जे आहे ते शेतांच्या इथे, इकडे पण कुठेच नाही. पूर्ण डोंगर हे जे काय टकले डोंगर आहेत बघा, एक पण नाही. त्याच्यामुळं परिक्रमावासींसाठी ना एक सावली ही आहे ना कुठे नाही, त्याच्यामुळे परिक्रमावासी चालतात. ऊन तर एवढं आहे पूर्णपणे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, कुंटमोडी गावच्या आहे ना अलीकडे आहे ना आश्रम आहे. खुटामोडी गावच्या अलीकडे आहे ना कुंडलगाव पास करून आलो नाही बघा, इथं आश्रम आहे. आपण थोडा घाट चढून आलो नाही बघा, हे परिक्रमावासी येतात खाली. आपण घाट चढून खाली उतरलो ना, खाली उतरल्याच्या नंतर तुम्हाला आश्रम लागेल. हे आश्रम बघा, नर्मदे हर. हे आश्रम आहे. हे बघा, तर भोजन प्रसादी आहे. नंदुरबार या खुंटमोडी. जय सियाराम. मा नर्मदा आश्रम जय मा. हे आश्रम आहे. भोजन प्रसादीला बसलेत. खुंटमोडी मस्त भोजन प्रसादी बस. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.